The janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
दूषित पाण्यामुळे माळवाडी गावात काविळीचे रुग्ण.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील माळवाडी येथील बागडी समाजाच्या काही भागात गेल्या काही दिवसांपासून दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांना व लहान मुलांना साथीच्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे, अशी माहिती या भागातील नागरिकांनी दिली आहे. या भागातील नागरिक व लहान मुले कावीळ या आजाराने त्रस्त झाली आहेत. काही रुग्णांनी खाजगी रुग्णालयात तर काही रुग्णांनी सांगली व इस्लामपूर येथील शासकीय दवाखान्यात उपचार घेतले आहेत. उघड्या व तुंबलेल्या गटारीमुळे येणारी दुर्गंधी, स्वच्छतेचा अभाव व दूषित पाणी यामुळे या भागातील रुग्णांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. उघड्या गटारींची दुर्गंधी व स्वच्छतेचा अभाव या समस्येने नागरिक त्रस्त असतानाच दूषित पाणी पुरवठा आता नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. अनेक कुटुंबातील सदस्य आजारी असल्याचे देखील समोर आले आहे. एका महिलेसह 5 ते 6 मुलांनी रुग्णालयात उपचार घेतला असल्याचे सांगण्यात येत आहे. या भागात अस्वच्छ दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याच्या तक्रारी ग्रामपंचायतीकडे केल्या होत्या, मात्र स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. The janshakti न्यूजच्या टीमने या भागातील नागरिकांना भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
माझं नाव शंकर प्रकाश सुपनेकर, माळवाडी ह्या गावचा आहे. आणि विषय असा झाला आहे की आपल्या बागडी समाजामध्ये आणि चर्चच्या बरोबर समोर हनुमानचं मंदिर या 2 नंबर वार्ड यामध्ये गटर साफ नाही. विषय काय आहे की मुलांना कावीळच्या 8 दिवसामध्ये, ह्या 8 दिवसाच्या प्रमाणामध्ये मुलांना कावीळचे प्रमाण जास्त वाढलेत. आणि शिवाय काय अंडरग्राऊंड गटर नाही आहे. दुसरा विषय सांगायचं, पाणी स्वच्छ नाही, शासकीय अधिकारी कुणी येत नाही, तपासायला पाणी तपासायला सुद्धा येत नाही. आणि विषय सांगायचा म्हणजे ते हे मुलं आहेत बारकी, जवळजवळ नाही, माझे बी त्यात आहेत 2 मुलं, त्यांना बी कावीळ झालेली आहे. शिवाय ह्या पोरांना सुद्धा कुंभारांचे 2 आहेत आमच्या गल्लीमधले, ते कडेपर्यंत सगळ्यांना कावीळ झालेली आहे. आणि पाण्याचं स्वच्छता नाही, पाण्यामध्ये भरपूर भरपूर डिपेंड म्हणजे त्यात क्षार आढळलेले आहेत. आणि शिवाय पाणी बी वाहत नाही आणि पाणी बी फिल्टर होत नाही व्यवस्थित. आणि हे प्रशासन बी लक्ष घालत नाही ह्याच्यामध्ये. मग ह्यात काय करायचं, ह्या पोरांनी गोरगरिबांनी काय करायचं, हा प्रश्न फार मोठा आहे. ह्याच्यामध्ये काय वेळा लागले, ही पोरं आहेत आता, ही ह्यांची आहेत, ह्यांची पोरगी ह्यांची मुलगी आता ही कितवीला आहे? सातवीला आहे. ही सातवीला असून सुद्धा ह्या पोरगीला कावीळ झाली, जवळजवळ 50% कावीळ झाली. ह्याच्या आता गरीब आहे ती, ह्यांच्याकडे पैसे तेवढे कावीळचे खर्च करण्यासाठी, ऍडमिट करण्यासाठी पैसे नाहीत त्यांचे, म्हणजे उदरनिर्वाह ह्यांचा हातावरती आहे. मग ह्यांनी काय करायचं, हा प्रश्न मोठा आहे. आणि ह्यात जर कोणाला काही दुखापत झाली उद्या भविष्यात असं काय कोणाला होऊ नये, पण जर झालं तर काय करायचं, हा प्रश्न फार मोठा आहे. आणि या गरिबाकडे लक्ष देत नाहीत. गावातलं काय आहे मला माहित नाही, पण माझ्या ह्याच्यामध्ये जे काय झालेलं आहे आमच्या वार्डामध्ये 2 नंबर, तो हा प्रश्न फार मोठा आहे. ही माझी मुलगी आणि आम्ही लॅबमध्ये टेस्ट करायला गेलो. लॅबमध्ये केल्यानंतर आम्ही भिलवडीमध्ये प्रायव्हेट दवाखान्यामध्ये चेक केलं, मग कावीळ पॉझिटिव्ह आली. कावीळ पॉझिटिव्ह आल्यामध्ये ठोंबऱ्यामध्ये मी 1, 2, 3 दिवस ॲडमिट केली. राहिला विषय ही पोरगी, या मुलीसुद्धा आमच्या शेजारीच आहे आणि ह्याच्या ॲक्च्युली काय झालं तर ही बी प्रायव्हेटमध्ये चेक केलं तर त्या टायमाला ही बी कावीळ पॉझिटिव्ह निघाली. तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही 7 ते 8 दिवस हिला ॲडमिट केली. राहिला विषय ह्यांचा, हे सिव्हिल सांगली सिव्हिलला ॲडमिट केली आणि सांगली सिव्हिलला ॲडमिट केल्यानंतर ह्यांचा राहिला विषय, हे कुंभार म्हणून आमच्या शेजारीच आहेत, आमच्याच वॉर्डामध्ये एका जवळजवळ आसपासमध्ये राहतो. तर ह्यांचे मुलं, ह्यांची सून आणि ह्यांची नातू, म्हणजे त्या मुलीचे ह्यांचे सून आणि नातवंड हे सुद्धा कावीळ पॉझिटिव्ह निघाले. तर ह्यांचा घरातला एक जण कोणता डॉक्टर आहे, तर ह्यांना कळलं की बाबा ही कावीळ पॉझिटिव्ह आहे. कावीळ पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांनी लगेच तात्काळ त्यांनी इस्लामपूर सिव्हिल हॉस्पिटलला त्यांनी ॲडमिट केलं आणि तिथे त्यांचा उपचार आत्ता सध्या रोखला उपचार चालू आहे. तर हा सगळ्या गोष्टी 8-10 जणांमध्ये असा विषय झालेला आहे की आम्हाला लक्षात आलेलं आहे की बाबा ही पाण्यामुळं हा कावीळ पॉझिटिव्ह आहे. हे लोक कसं करतात, ग्रामपंचायतवाली कसं आहे किंवा BDO असो किंवा त्याचं CO असो, यांनी काय केलंय बाबा कनेक्शन तुम्ही जसं तोडाय येता, तुमच्या अधिकाऱ्यांना प्रशासनानं तुम्हाला अधिकार दिले, तसं त्यांच्या आरोग्याबद्दल किंवा त्यांच्या इथल्या पाणी स्वच्छता बाबतीत ह्या गोष्टी सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तर ह्याला कोण जबाबदार राहणार? प्रशासन जबाबदार राहणार. प्रशासन जो जबाबदार तर आम्ही धरणार आहे. आणि जर ह्या आठवड्यामध्ये आम्हाला तुम्हाला एक मुदत देतो की त्या आठवड्यामध्ये जर तुम्ही नाही काय केलं तर मी सगळ्या महिला आणि आमच्या वॉर्डामधले जवळ आसपास सगळी घेऊन आम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन मी उपोषण करणार.
हां, मी ज्योती तावरे. मी पण ह्यांच्या आजूबाजूला शेजारीच राहतोय. आजूबाजूची परिस्थिती अशी आहे की कुंभारची 4 मुलं आणि परत बागड्यांची 4 अशी ही परिस्थिती आहे. पण मला एक सांगायचं आहे की ग्रामपंचायतवाली आणि आरोग्य केंद्रवाली ही स्पष्ट येऊन इथं पडताळणी करायला पाहिजे. त्यांनी कसं ग्रामपंचायतच्या पुढं तिकडचं सगळं व्यवस्थित आहे, स्वच्छता तिकडची आहे, मग इकडे आमच्या बागडी गल्लीत का स्वच्छता नाही? त्यांना आम्ही किती वेळा तर सांगितलं इकडची तुम्ही स्वच्छता करा, तुम्ही इकडे लक्ष द्या. आणि आरोग्य केंद्रवाली ती तर अजिबात इकडे येत नाहीत. त्यांनी फक्त तिकडचं मारुती देवळाच्या तिकडच्या पुढची तिकडंच त्यांनी जाणार, पण इकडं काय येत नाहीत का? आम्ही का माणूस नाही का? मग त्यांनी इथे यायचं, त्यांनी चौकशी करायची, ही सगळी आजूबाजूचा पसारा बघायचा, घाण बघायचं, मग नंतर त्याच्यावर त्यांनी निर्णय घ्यायचा. आम्हाला एवढंच बोलायचं आहे, आम्हाला स्वच्छता पाहिजे. आमचे परिसर आमच्या घरापुरतं आम्ही करीन की, पण आजूबाजूचं आम्ही काय करणार? ज्यांची जनावरं आहेत त्यांनी त्यांच्या दारापुरतं करायचं ना, आजूबाजूच्यासनी का त्रास द्यायचा? एवढं मला बोलायचं आहे बघा. मला हे एवढं मी कळकळीची विनंती करतोय का तर आमच्या गल्लीत एवढी मुलं आहेत की सांगाच्या पलीकडे आहेत, त्या मुलांना काय झालं ना पाहिजे. आणि जर झालं तर मी डायरेक्ट कलेक्टर ऑफिसमध्ये मी जाणार.